नमस्कार, मी suresh kale, satara. आज मी जी कविता सादर करतोय ती ऐकताना आपणास आपण एखादी प्रेम कविता तर ऐकत नाही ना असे वाटेल. सीमेवर शत्रुविरुद्ध लढताना शहीद झालेल्या सैनिकाचे पार्थिव त्याच्या घरी आणलेले असते. त्याला पाहून त्या सैनिकाची पत्नी सैरभैर झालेली आहे. ती त्याला जोरजोराने हलवून झोपेतून जागे करण्याचा प्रयत्न करते. तो आपला पती गेलेला आहे हे ती कधीच मान्य करत नाही, मग त्याला ते सारखी उठवायचा प्रयत्न करते. अशा वेळी त्या सैनिकाच्या मनातील भावना तो कशा प्रकारे व्यक्त करील, त्या भावना म्हणजेच ही कविता. ऐका तर मग कविता सैनिकाची व्यथा. खूप दिवसांनी सखे आज निवांत जाहलो, खूप दिवसांनी सखे आज निवांत जाहलो, विसरून सर्व जग हे आज शांत झोपलो. बिलगू नकोस आता मजसी आज मला उठवू नको, बिलगू नकोस आता मजसी आज मजला उठवू नको, मंद श्वास अन हळुवार स्पर्शानी मजला जागे करू नको. अंगणातील बकुळही आज सखे ग बहरली, अंगणातील बकुळही आज सखे ग बहरली, सुगंधाने रातराणीच्या रात्र सुगंधित जाहली. लावू नकोस कवाड आज तू, लावू नकोस कवाड आज तू, सुगंधास त्या अडवू नको, आज मजला उठवू नको. पौर्णिमेचा दिवस आणि चांदणी ही रात्र आहे, पौर्णिमेचा दिवस आणि चांदणी ही रात्र आहे, किती दिवसांनी सखे ग आज असा हा एकांत आहे. गतप्रेमाच्या आठवणी आता तू जागवू नको, गतप्रेमाच्या आठवणी आता तू जागवू नको, आज मजला उठवू नको. मातृपितृ ऋण जरी श्रेष्ठ आहे, ऋण मायभूचे जगी सर्वश्रेष्ठ आहे. फेडिता ऋण मायभूचे मज हौतात्म्य आले, ऋण माता पित्यांचे सखे राहून गेले. फेडण्यास मातृपितृ ऋण फिरून जन्म घेईन मी, फेडण्यास मातृपितृ ऋण फिरून जन्म घेईन मी, सेवा करून त्यांची कृतार्थ होईन मी.
शेवटच्या या प्रवासास आता तू थांबवू नको. शेवटच्या प्रवासास आता तू थांबवू नको. आज मजला ग सखे, जागे तू करू नको, जागे तू करू नको. धन्यवाद.